तर मंडळी, आज आपल्याबरोबर निवेदिता ताई आहे. निवेदिता ताईंबरोबर आपण एक सेगमेंट खेळणार आहे किचनची राणी म्हणून.
<chuckles> बरं.
त्याच्यामध्ये मी तुम्हाला थोडेसे क्वेश्चन विचारणार आहे, त्याच्यामध्ये मजेशीर क्वेश्चन असणार आहेत ते.
<chuckles> बरं.
तर पहिल्यांदा असं असणार आहे की मी किचनला रिलेटेड ज्या लागणाऱ्या वस्तू आहेत त्यांच्याविषयी त्यांची किंमत तुम्हाला सांगायची आहे.
हां.
मी एखादी वस्तू सांगेन, त्यांची किंमत आता बाजारामध्ये किती चालू आहे याच्याविषयी सांगायचं आहे.
बरं. बरं. बरं.
तर पहिली वस्तू असेल भेंडीची पावशेरला किंमत किती आहे आता?
ओके. भेंडी आत्ता आहे ₹20 पाव kilo.
Yes, right answer. दुधाची 1 लिटरची किंमत किती चालू?
आता it depends, जर आम्ही महानंदाचं दूध घेतो.
हम्म, हम्म.
त्याची किंमत आहे ₹58 to 60 rupees आहे.
Yes.
पण जर तू बाहेरून असं जर म्हशीचं दूध घेतलं जे ह्यांच्याकडनं वगैरे असेल, म्हणजे कुठल्यातरी डेअरीमधनं वगैरे असेल, तर त्याची किंमत मला वाटतं 75 to 80 रुपीजपर्यंत आहे.
हम्म. yes येस, म्हणजे फॅटवरती वगैरे हे depends आहे.
हां, it depends. Yeah, yeah.
तर अजून एक नॉर्मल क्वेश्चन आहे की साखरेची किंमत किती आहे पर केजी?
साखर मी घेतच नाही, विशेष आणली जात नाही माझ्याकडे.
मी ऑप्शन देखील देऊ शकतो. ओके.
पण तरी हरकत नाही, कारण एकदम 5 महिन्याच्या सामानात असते ना ती इन्क्लूड केलेली.
हां हां.
त्यामुळे त्याची मला सेपरेट किंमत असं जरा सांगणं कठीण आहे. But I think it must be what ₹40 kg.
Yes, right. नंतर अजून एक महत्वाची गोष्ट असते ती म्हणजे सिलेंडर. तर सिलेंडरची किंमत?
हां, ते नाहीये माझ्याकडे, त्यामुळे मला किंमत माहिती नाही, कारण आमच्याकडे पाईप गॅस आहे.
Okay, no issue.
जो साधारणतः 3 महिन्यांनी आमच्याकडे 1000 ते 1500 रुपयापर्यंत त्याचं बिल जातं.
Okay, okay, no issue. <chuckles> आता मला निवेदिता ताई तुम्ही 5 डाळींचे प्रकार सांगायचे किंवा नावं सांगायची.
काय तूर डाळ, मूग डाळ, मसूर डाळ, सालवाली मुगाची डाळ, पिवळी मुगाची डाळ, वालाची डाळ, दाल मखनी करतो त्याच्यासाठी लागणारी उडदाची डाळ, काळी उडीद, आणखीन काय?
हम्म, हम्म, हम्म. येस. हम्म. <chuckles> मला 5ची अपेक्षा होती पण ताईने आसपास 10च्या 10 डाळी सांगितलेल्या आहेत.
<chuckles> चण्याची डाळ. <laughs> <chuckles>
तुम्हाला आवडणारे 5 नाश्ते, महाराष्ट्रीयन नाश्ते कोणते?
अरे बापरे! मला पोहे आवडतात खूप ऑब्व्हियसली आणि मला थालीपीठ आवडतं भाजणीचं.
हा. हम्म, हम्म. सगळ्यात मेन महाराष्ट्रीयन नाश्ता.
हां, थालीपीठ, थालीपीठ, पोहे आणि आमच्याकडे बेळगावला जे थालीपीठ करतात म्हणजे माझ्या सासरी ते ह्याचं तांदळाच्या पिठाचं असतं.
हम्म. हा.
ते असं भांड्याला लावून भांडं असं फिरवतात गॅसवरती.
ओके, घावण टाईपमध्ये.
नाही, नाही, घावण नाही. प्रॉपरली थालीपीठच असतं तांदळाच्या पिठाचं.
वेगळीच आहे. ओके. हम्म.
पण त्याचं भांड्याला लावतात आणि ते भांडं फिरवतात आणि असं उलटं करतात. ते एका बाजूनेच होतं थालीपीठ. असं एक स्पेशल थालीपीठ आहे.
हां हां.
ते पण थालीपीठ मला आवडतं. आणखीन मला नाश्त्याला असं म्हणशील तर मला इडली आवडते, जर ती महाराष्ट्रीयन नसली तरी. पण आम्ही जी धोंडससारखी काकडीची इडली करतो, ती मला आवडते.
काकडीची.
काकडीची इडली हां, म्हणजे हां, ती स्पेशल इडली रवा घालून काकडीची इडली आहे, ती मला आवडते.
ओके, स्पेशल इडली आहे.
आणि आपल्याकडे तिखट मिठाचा सांजा करतात ते आवडतो मला. आणि सर्वात मला आवडते खरं म्हणजे मला उकड आवडते.
उकड.
हं.
ओके. तर तुम्हाला यामधली सगळ्यातली रेसिपी कोणती जास्त तुम्ही करता आणि कोणती आवडते करायला?
<clears throat> नाही, घरामध्ये सगळंच होतं. उकड जरा कमी केली जाते, पण आमच्याकडे अ, अ, उपमा, पोहे.
हं.
खरं तर मी ब्रेकफास्ट घेत नाही, कारण मी सकाळी एक स्मूदी घेते.
हं.
तर तो माझा स्मूदी असतो ज्याच्यामध्ये पाव जुडी पालक असतो कच्चा, पालक, अर्ध केळं, पाव कप डाळिंब, चिया सीड्स, त्याच्यात थोड्या बेरीज असतात, ब्लूबेरीज किंवा ब्लॅकबेरीज जे काही घरात असेल ते आणि असेल तर थोडासा पेरू असतो.
ओके. हं. ओके.
सो हे सगळं हां.
पेरू पण आहे. <chuckles>
आणि एक अर्धा कप थंड पाणी आणि 3 चमचे ग्रीक योगर्ट असा सगळा तो स्मूदी करून तो माझा ब्रेकफास्ट असतो रोजचा.
ओके. ओके.
आणि अशोकना मी आठवड्यातले 4 दिवस एग व्हाईट्स देते.
हं.
ब्रेड नाही त्याच्यावर, नुसते एग व्हाईट्स.
ओके.
आणि आठवड्यातले 2 दिवस ओट्सचा डोसा असतो आमच्याकडे. ओट्सचा डोसा किंवा म्युस्ली असते.
हं.
सो असा ब्रेकफास्ट असतो आमच्या घरी.
ओके. आता माझा पुढचा क्वेश्चन असा आहे की अशी कोणती व्यक्ती आहे, सेटवरची असो, घरातली असो किंवा दुसरी कोणती असो, की त्या व्यक्तीला तुम्हाला करून घालायला भरपूर आवडतं?
हं. मला सगळ्यांना करून घालायला आवडतं.
त्यातली एक कोण तर की जास्त तुम्हाला आवडेल?
असं नाही, खरं मी सांगू का, माझे भाऊ जे आहेत ते सचिन पिळगावकर, त्याला मला जेवण करून घालायला खूप आवडतं.
हं. हं.
कारण तो खूप मनापासून जेवतो आणि खूप मनापासून दाद देतो. त्यामुळे तो जेवायला आला की मला खूप आनंद होतो.
आवडतं. <chuckles> आता माझा पुढचा क्वेश्चन असा आहे की सगळ्यांना कुकिंग शिकावं लागतं, कुणाला अगोदरपासून येत नसतं.
<chuckles> हं. हं. हं.
तर असं होतं की एखादी रेसिपी चुकते, स्टार्टिंगला करताना बिघडतं किंवा असा एक्सपिरियन्स असतो की काय तर झाकण लावायला विसरलं, पाणी घालायला विसरलं, असे काय मजेशीर स्टार्टिंगला तुमचे कुकिंग शिकताना असे एखादी धमाल?
हं, हं. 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 हो, खूप अजूनही होतात. आता माझे घारगे सर्वात उत्तम होतात. मी पहिली गोष्ट आयुष्यात भोपळ्याचे घारगे करायला शिकले.
हं. हं.
पण एकदा मला करायचे होते घारगे, कोणतरी येणार होतं म्हणून आणि ते इतके बिघडले, की मी 4 वेळा भोपळा किसून शिजवला आणि ते 5व्या वेळेला अल्टिमेटली ते घारगे माझे नेहमीसारखे जमले.
बनले.
सो असं होऊ शकतं, कारण ते कलिनरी आर्ट आहे ना आता, त्याच्यामुळे थोडंफार इकडे-तिकडे होणं, बिघडणं हे अगदी आहे, म्हणजे सगळ्यांच्याच बाबतीत होतं ते.
ओके. ओके, चालेल. Thank you I.
Thank you.
तू आम्हाला माहितीच आहे की तुझं YouTube channel आहे, कुकिंग तुम्हाला भरपूर आवडतंय आणि आम्ही बघत असतो रेसिपी वगैरे.
<chuckles> Thank you. Thank you, thank you. <chuckles> Thank you so much.
तर आता मी हा क्वेश्चन विचारू शकत नाही की मी ह्या सेगमेंटच्या लास्टला विचारत असतो की निवेदिता ताई आहे का किचनची राणी, पण मी विचारण्याची गरजच नाही, प्रेक्षकांना ते समजलेलंच आहे निवेदिता ताई किचनची कायमच राणी आहे.
Yeah. <chuckles> <laughs> Thank you. <chuckles> Thank you so much.
Yes, thank you.
Thank you.